हॅलो, नमस्कार. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा मनापासून स्वागत करते. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर vlogला सुरुवात करते आहे संध्याकाळी. दोन दिवस आधीच्या vlogमध्ये मी एक नवीन सेगमेंट सुरू केलेला आहे कविता वाचनचा. माझ्या स्वतः लिहिलेल्या कविता आहेत त्या तुमच्यासमोर मी सादर करत असते vlogच्या एंडला. आणि ह्या गोष्टीचं ना खूप म्हणजे लोकांना कौतुक वाटलेलं आहे, खूप लोकांनी खूप छान प्रतिसाद दिला आहे, भरभरून कमेंट्स आल्या आहेत माझ्या कवितेवर, सगळ्यांना खूप खूप आवडल्या आहेत त्या कविता. तर चला म्हटलं कंटिन्यू या सेगमेंटला ठेवूया. आणि आजही खूप सुंदर अशी कविता तुम्हाला मी नक्कीच म्हणजे ऐकवणार आहेत पण ब्लॉगच्या शेवटी. आणि अजून काही शेअर करणार आहे ह्या व्लॉगमध्ये, नक्कीच तुम्ही पाहाल. पण व्लॉगला मध्येच म्हणजे बघता बघता बंद करू नका, पूर्ण vlog पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर चला आता दिवाबत्ती तर झाली आहे, म्हणजे जसं आम्ही दिवाबत्ती म्हणतो गावाला, तुम्ही म्हणजे संध्याकाळचे देवाजवळ दिवा वगैरे लावतात त्याला गावाला आम्ही दिवाबत्ती असं म्हणतो. तर दिवाबत्ती झाली आहे आणि नेहमीसारख्या स्वयंपाकाला लागणार आहे. पण बाजारातून यांनी काही भाज्या आणल्या आहेत, त्या भाज्या आधी स्वच्छ धुवून घेते. आणि कुठलाही सीझन असो, भाज्या धुतल्याशिवाय वापरायला नको. पालेभाज्या सोडून बाकीच्या भाज्या धुवा धुवूनच आपण वापरायला पाहिजे. तर चला आता भाज्या वगैरे धुवून घेते आणि काय बनवायचं तो विचार करते. आपला नेहमीचा प्रश्न असतो बायकांचा, काय बनवायचं. तर चला आता रेडी करते, काहीतरी बनवायला घेते, पण आधी भाज्या वगैरे धुते. तर माझ्या संध्याकाळच्या ह्या रुटीनला सुरुवात झाली आहे. जी काही भाज्या वगैरे आणल्या होत्या त्या सगळ्या बघून घेतल्या आणि ज्या तोडायच्या होत्या त्या म्हटलं नंतर वेळ मिळेल तेव्हा तोडेल. तर एकदाच बसून सगळ्या तोडून होतील, पण आता स्वयंपाक करायचा होता म्हणून ज्या तोडायच्या भाज्या त्या साईडला ठेवून देईल आणि ज्या धुवायच्या भाज्या आहेत त्या असे टोपलीमध्ये काढून घेत आहे. तर हे चाळणी, टोपली वगैरे सगळं असं घेऊन बसते जवळ आणि सगळं जे वॉश करायच्या सगळ्या काढून घेते आणि त्यांना स्वच्छ धुवून वगैरे ठेवून देईल. मिरच्यासुद्धा आणल्या होत्या, तर मिरच्यांचे जे देठ आहे ते सुद्धा मी काढून घेत आहे आणि त्यांना स्वच्छ धुवून ठेवेल. इथं लागली आहे स्वयंपाकाला भाज्या धुवून बघा खिडकीमध्ये ठेवून दिल्या आहेत मी आणि त्यातूनच आता वांगं घेत आहे. तर आज बनवत आहे आमच्या गावाकडची स्पेशल भाजी, हिरव्या मसाल्याचं डाळ वांगं. तर शेंगदाणे भाजले आहेत तव्यावर हिशोबाने आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्यासुद्धा भाजत आहे. आणि एका बाजूला वांगं देखील कापत आहे, लसूण देखील सोलेल. तर एका बाजूला ही तयारी सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला मसाला भाजून घेत आहे. हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे भाजून घेतले आहे, थोडं जिरं भाजून घेतलं आहे.
वांगं देखील कापून पाण्यात टाकून घेतलं आहे आणि तर लसूण सोलून घेते. लसूण, कोथिंबीर आणि बघू शकतात हिरव्या मिरच्या भाजलेल्या, शेंगदाणे आणि जिरं हे सगळं घेऊन असं वाटण करून घेतलं आहे. आणि थोडीशी तुरीची डाळ घेतली आहे डिशमध्ये, तिला वॉश करून घेते. आणि हे बघा इथं वांगं देखील पाण्यात ठेवलं आहे. डाळ धुवून घेते आणि डाळमध्ये मग त्या हे वांगे वांगं घालून घेईल धुवून आणि एका कुकरमध्ये हे लावून देणार आहे. तर अख्खा कुकर भरवण्यापेक्षा असं छोट्या भांड्यामध्ये मी लावून देते. कमी जणांची भाजी आहे तर, आणि जास्त जणांची असेल तर मग पूर्ण कुकर वापरते. तर अशा प्रकारे डाळ वांगं स्व स्वच्छ धुवून घेतलं आहे मी दोघं पण आणि आता कुकरमध्ये लावून घेईल. तर ही जी भाजी आहे ना आमच्या गावाकडची स्पेशलिटी आहे. म्हणजे ह्या डाळसोबत कुठली भाजी मग आपण गिलकी किंवा मग भोपळा, हिरवा भोपळा हे असं काही बनवू शकतो. म्हणजे बऱ्याच भाज्या आहेत ज्या अशा हिरव्या मसाल्यामध्ये होतात. आणि घरी घरी जसं म्हटलं की आता डाळ घालून वांगं बनवायचं किंवा गिलकं बनवायचं असं म्हटलं तर आम्ही बायकांनासुद्धा सोपं जातं आहे, कारण की खूप पटापट होते ही भाजी आणि या भाजींची आम्हाला सवय देखील आहे. आणि इथं डाळ वांगं शिजतं आहे, मसाला झाला आहे तोपर्यंत पापड भाजून घेते. तर असे मी बऱ्याच वेळानं असे पापड भाजून एका डब्यामध्ये ठेवून देते, एअरटाईट डब्यामध्ये. म्हणजे कसं तोंडी लावायला ऐनवेळेवरती आपल्याला काही नसलं तर मग दोन तीन पापड ताटाला लावले की होऊन जातं. तर इथं हे जे ग्रीन पापड आहे, पालकचे पापड आहे, डीमार्टमधून आणले होते, तर ते तळून घेतले आहे. आणि इथं खूप तेल टाकलं होतं मी, पापड तळायला तेल लागतं जास्त म्हणून आता ते काढून घेत आहे. आणि हे तेल कसं दुसऱ्या भाज्यांना किंवा कणिक मळायला वगैरे यूज करून घेईल आणि फक्त भाजी फोडणीला देईल तेवढं मी तेल ठेवलेलं आहे. जिरं घातलं आहे तेलामध्ये, तळतळलं जिरं आणि मग हा जो मसाला केला होता हा घातला आहे. तर सगळ्यांची ही फेवरेट भाजी असते. फक्त मुलं आमच्या घरातली एकही मूल म्हणजे दिरांची मुलं किंवा माझी मुलं कोणीच ह्या भाज्या खात नाही. गावाकडच्या भाज्या आम्हाला मात्र चालतात सगळ्यांना, जे काही जेंट्स आणि लेडीज आम्ही आहेत सगळ्यांना. सासूबाई तर खुश होतात अशा भाज्या, म्हणजे त्यांना अगदी पोळी चुरून वगैरे खायला आवडते. तर माझ्या माहेरी आणि सासरी अशा प्रकारच्याच भाज्या बनतात. तर हे असं हिरव्या मसाल्याचं डाळ वांगं, तर मसाला झाला कारण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी सोडलं मिक्सरच्या भांड्यातलं आणि अजून एक दोन मिनटं वाफ काढून घेतली. आणि तिकडे ते तीन चार शिट्ट्यांमध्ये डाळ आणि वांगं बघा असं सोबत शिजवून घेतलं होतं, ते टाकून घेतलं याच्यामध्ये. आणि जेवढी ग्रेव्ही आपल्याला हवी आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालणार. तर थोडीशी पातळ असते ही भाजी, म्हणजे भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायची असते. आणि बरेच जणांना चपाती चुरून घेतात ना, त्यामध्ये ही भाजी टाकून आणि खातात. तर मीठ घालून घेतलं आहे आणि भाजीला छान उकळी आणली आणि भाजी तयार झाली आहे. ताट सर्व करत आहे मिस्टरांचं. तर इथं भाजीमध्ये मला थोडं तेल दिसत असेल तर वरून तेल घेण्याची सवय आहे गावाला. तर पापड ठेवले आहे तोंडी लावणीला, चपाती, भाजी आणि आता आंब्याचं सीझन आहे तर आंबा तर पाहिजेच पाहिजे ताटामध्ये, तर आंब्याच्या फोडी करून ठेवल्या आहेत. असं मिस्टरांचं ताट अगदी तयार झालं आहे.
तर आपलं जे नवीन नवीन आपण जे सेगमेंट सुरू केलं आहे कविता वाचनचं, त्याच्या आधी एक गोष्ट दाखवायची होती. पार्सल मागवलेलं होतं काल, तर छान असा मोत्यांचा हार मी मागवलेला आहे. तर लॉंग आहे एक पीस, म्हणजे एक जो नेकलेस आहे तो लॉंग आहे आणि एक ठुशी टाईप आहे, कानातले आहे, नथ आहे. खूप सुंदर असं म्हणजे हा सेट आलेला आहे. आणि जेव्हा मी म्हणजे सर्च करत होते, मला पैठणीवर घालायला एक सेट पाहिजे होता. माझ्याकडे एक सेट आहे ऑलरेडी, पण मला थोडासा वेगळा पाहिजे होता. तर मी सर्च करत होते कधीपासून आणि हा बघताशीच मला आवडलेला. तर आधी ना याची नथ बघा, छान आहे, मोत्यांची नथ आहे, बघू शकता. सुंदर अशी नथ आहे, छोटीशी छान पैठणीवर ते घालायला. आणि हे त्याचे कानातले आहेत. तर हे बघा त्याचे कानातले खूप सुंदर वाटतंय. सिंगल कानातले सुद्धा आपण म्हणजे वेअर करू शकतो. असे कानातले आहे. आणि हे जे ठुशी आहे, छोटा म्हणजे याला छोटा नेकलेस जो असतो आपल्या गळ्याशी अशा प्रकारे, तर हा बघू शकतात. हाही खूप सुंदर आलेला आहे. क्वालिटी ना खूप छान आली आहे. अगदी कुठलंही डायमंड पडलेलं नाही आहे, मोती पडलेला नाही आहे आणि थोडा पिंकिश कलरचे असे ते डायमंड आहे त्यामध्ये. हे बघ, मस्त असं छान असा हा नेकलेस आलेला आहे. लॉंग नेक नेकलेस तर खूप भारी आहे. मी त्यावरूनच त्याला म्हणजे पसंत केलेला आहे. तर हा बघा, आणि याचं पेंडंट बघा, किती सुंदर पेंडंट आहे याचं. हे मला फार आवडलं, त्यामुळे मी याला चॉईस केलं. बघू शकतात, अगदी दोन वाट्या म्हणजे मंगळसूत्र सारखं आहे ते, मोत्यांचं हे मंगळसूत्र आहे. खूप सुंदर असं दिसतंय बघा, छानपैकी असं लॉंग आहे.
पैठणीवर किंवा काठापदराच्या साडीवर, सिल्कच्या साडीवर खूप सुंदर असा हा नेकलेस किंवा मग आपण मोत्यांचं मंगळसूत्र म्हणू याला, मोत्यांचं हे मंगळसूत्र आहे, छान दिसेल. आणि त्यावर छोटा नेकलेससुद्धा आहे, तो तो सुद्धा म्हणजे पूर्ण सेट वेअर केला ना खूप छान दिसेल. आजचा पार्ट आहे कविता वाचन, ते करूया. सुंदरशी अशी एक कविता तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. कवितेचं नाव आहे असा दूर तू नभी. थोडक्यात कवितेबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे मी कवितेचा संदर्भ जर तुम्हाला नाही सांगितला तर काहींना कविता समजणारच नाही, कळणारच नाही. तर इथे कवयित्री म्हणजे मी एक कल्पना करत आहे, चंद्राला तिचा सख्या ती मानत आहे आणि त्याच्याबद्दल ती इथं बोलत आहे की तो किती लांब आहे आणि तिला पण म्हणजे त्याच्याजवळ यावंसं वाटत आहे, चांदणी व्हावंसं वाटत आहे. तर ती स सध्या त्याच्या त्या चंद्राला सख्या समजून आणि त्याच्याशी ती वार्ता करत आहे. तर चला कवितेला सुरुवात करते. कविता मी खूप लहान लहान कविता घेत आहे सध्या तरी, नंतर मग मोठ्या कवितासुद्धा वाचन करेन. जसं मी म्हटलं की एखादी लघुकथासुद्धा सादर करेल. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्हाला लघुकथा ऐकायची असेल तर स्पेशल त्याचे मी व्हिडिओ बनवत जाईल लघुकथेचे. तर असा दूर तू नभी, असा दूर तू निळ्या नभी चांदण्यांच्या घोळक्यात, असा दूर तू निळ्या नभी चांदण्यांच्या घोळक्यात, जवळी भासतो चंद्रा तू खिडकीच्या आकाशात, जवळी भासतो चंद्रा तू खिडकीच्या आकाशात. वाटे कधी होऊन चांदणी तुझ्या सवे बेधुंद फिरावं, धरेवरच्या आयुष्याला एका क्षणासाठी विसरावं. घेऊन उंच उंच झोके, घेऊन उंच उंच झोके वाऱ्यावर मी झुलावं, जळतील इतर चांदण्या तुझ्या सवे ऐटीत चालावं. घेऊन उंच उंच झोके वाऱ्यावर मी झुलावं, जळतील इतर चांदण्या तुझ्या सवे ऐटीत चालावं. किती भास अन किती वेड, किती भास अन किती वेड चंद्रा तुझ्या प्रीतीच लागावं. पहाटेच्या शीतल वाऱ्याने, पहाटेच्या शीतल वाऱ्याने अलगद स्वप्नातून मी उठावं. किती भास अन किती वेड चंद्रा तुझ्या प्रीतीचं लागावं. पहाटेच्या शीतल वाऱ्याने अलगद स्वप्नातून मी उठावं, अलगद स्वप्नातून मी उठावं. तर असं कवयित्रीने स्वप्नामध्ये चंद्रासोबत वार्तालाप केलेला आहे ह्या कवितेमध्ये. तर कविता तुम्हाला समजली असेल आणि आवडली सुद्धा नक्की असेल.
तर चला, आजचा vlog मी आता इथे संपवत आहे. पुढच्या छानशा एखाद्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटणार आहोत नवीन कवितेसह. कविता आवडली असेल आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून जा आणि कमेंट नक्की करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा आणि मला खूप सारं प्रोत्साहन द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.